ठाकरे शिवसेनेचे नेते वरूण सरदेसाई भराडी मातेच्या दर्शनाला पोहोचले.
देवी चरणी नतमस्तक होत असताना येणारं वर्ष हे सगळ्यांनाच, आपल्या कोकणवासियांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो, सगळ्यांना चांगलं आरोग्य लाभो हीच देवी चरणी प्रार्थना केली. दरवर्षी जेव्हा इकडे येतो तेव्हा प्रसन्न वाटतं आणि प्रत्येक वर्षी हा जो उत्सव आहे, ही जी जत्रा आहे, त्याचं स्वरूप वाढत चाललेलं आहे, भव्य दिव्य होत चाललेलं आहे. कानाकोपऱ्यातून लोक इकडे येतात, ते पाहून एक आनंद आहे, समाधान.
उद्याची आता महापालिकाच्या ज्या निवडणुका होत आहेत त्या संदर्भात तुमचा स्वबळाचा नारा असेल का?
नाही, नक्कीच ना. शेवटी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या येऊ घातलेल्या आहेत याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची तयारी ही पूर्ण आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबईचा महापौर हा शिवसेनेचा झाला आहे, उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालचा झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा 100% शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा फडकणार म्हणजे फडकणार.
कन्नड येत नाही म्हणून बेळगावमध्ये ST चालकाला या ठिकाणी मारहाण झालेली आहे, काळा फास केलेली कोर्टाला आणि STला पण काळा फास आहे. काय प्रतिक्रिया असेल?
नाही बघा, जेव्हा जेव्हा बेळगाव, निपाणी या सगळ्या भागामध्ये महाराष्ट्राच्या विरोधात भूमिका घेतली जाते तेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा एकमेव पक्ष आहे जो तिकडे जाऊन आंदोलनं करतो, किंबहुना कर्नाटकाच्या बसेसना तिकडे जशास तसं उत्तर देण्याचं काम करतो. अगदी आमच्या पक्षामध्ये फूट पडल्यानंतर सुद्धा जी खोटी शिवसेना आज एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करते यांचं एकही आंदोलन मी पाहिलं नाही. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची अनेक आंदोलनं गेल्या 2 वर्षातली सुद्धा मी सांगू शकतो. आणि त्यामुळे कर्नाटक सरकारला सुद्धा समजून घेतलं पाहिजे की संपूर्ण महाराष्ट्रवासियांच्या त्यांनी भावनांशी खेळू नये, आता त्यांना जशास तसा उत्तराला सामोरं जावं लागेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.